म्हणटा आमी जाणत पंदरा ऑगस्ट नायन आतां पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसात जे तीनशे सत्तर कलम आनी थर्टी फाय ए ही दोन कलमां रद्द केली आणि तो तो भारताचा अविभाजात खऱ्या दृष्टीन भारत थंपर्यंत एक्सटेंड झाश्मिरात पण आज त्या संदर्भात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीचे काम कितें आसा तो लिया तो ते जे मुळात पार्टीशनच्या वेळात दिल्ली भारताचा पंतप्रधान नेहरू आणि पाकिस्तानचा लियाकत अली खान ह्यांचा दिल्ली पॅक्ट म्हणतात चाललेलो त्यावेळे श्यामाप्रसाद मुखर्जी आपले मुख्य प्रश्न मांडले थंच्या जे घरदारांनी या वेटेच्या त्या बैल भूरग्यांना सुद्धा त्यांची किल्लीत केले अशा तऱ्हे हे ज्यांच्या संदर्भात ते कडक काही पॉईंट आशिल्ले जे निवडून विचारात घेतले ना ते म्हणजे खास करून जे प्रॉपर्टी सोडून हा जे अल्पसंख्याक म्हणजे पाकिस्तानचे किती अल्पसंख्याक हिंदू तातुतच्या जेव्हा सीए निर्माण केला त्या जन्म करत वास्तविक तर त्यावेळे प्रश्न मांडला ते जे प्रॉपर्टी सोडून आले थंची जागा सोडली तिथली त्यांची जागा हा परत पाकिस्ताना सोडते आणि त्यांना कंपन्सरी करते ते काही विषय अशा खूप विषय आशिले ते नेहरुक लक्षात घेतले ना म्हणून त्यांनी त्या निषेध म्हणून आणि त्यांचे अन्याय जातो म्हणून त्यांनी राजीनामा गेलो कारण नेहरून मंत्रीमंडळात केंद्रीय पहिले मंत्री हे इंडस्ट्री मिनिस्टर आणि कॉमर्स मिनिस्टर त्याचा म्हणून संतापडे केलो आणि त्याच्या नंतर आता या मुद्द्याचे जातात दोन मिनिटं सांगता सगळे त्याच्या नंतर जे तीनशे सत्तर कलम लागू जातकूत ती वेगवेगळी जो अटी निर्माण झालो तो म्हणजे हो जो होविभाज कॅश्मीर आमार आय म्हणतात पण कॅशमिरा वचू मेळणाशिल्ले त्यामुळे प्रसिद्ध घोषणा असतात एक देश मे दोन विधान दोन देशांत आणि दोन पंतप्रधान भाजी होऊन घेऊन कारण की आम्ही जाणात स्वतंत्र झाले बरोबर आमचा जरी भाग झाला त्या तो जो मुख्य हा मुख्यमंत्री आता म्हणतात हे सुरुवाती पंतप्रधान म्हणतात कायदे करता ते लागू कायदे आम ते विधानसभे अप्रुव्हल घेऊचे पड लागू पडाले अशी अनेक अशी आणि त्यामुळे आमचा भाग मोडला तरी आम्ही नंदनवन म्हणता आणि आमचा भारत पण ते सगळे वेगळे आशिल्ले पण हेच्या विरोध असा अत्याचार आणि परमिट लागतं म्हणजे म्हणून तर आंदोलन सुरू केले आणि कशे आपल्या वसून योजना पळया म्हणून त्याने परमिट काढनासताना वच प्रयत्न केला त्यावेळेस शेख अब्दुल्ला पंतप्रधान त्यांना पंतप्रधान असं मुख्यमंत्री पहिली मंडळ आणि शेख अब्दुल्ला त्यांना अकरा अकरा मे फिफ्टी थ्री नाईन्टीन फिफ्टी थ्री त्यांना आणि त्यांना परत घातले रेस्ट हाऊसात दला केले म्हणत इतके त्यांचे हाल केले की आम्ही भारताचो पंतप्रधान म्हणजे आज अटल बिहारी वाजपेयी व सगळं सौम्य उलुकीचं अटल बिहारी वाजपेयीन सुद्धा दोन हजार चारांत दुबाव काढला की मेरूची कॉस्परंसी म्हणून त्याचा अंत इ पार्ट ऑफ द कॉस्परंसी अशा तरी भुजबळी त्याचं के जून एकोशे त्रेपन्नाचे कम्प्लिट एक्कावन्न वर्षा अजूनही बरेचशे फार्टी आसात त्याचा निर्धून खूण केला असे बोलतात जेव्हा त्यांना ताप आयोजन दाखले हॉस्पिटल व्हिडिओ सांगा लागेल कसली तरी इंजेक्शन ताणे असे सांगले हे इंजेक्शन फेमिली डॉक्टर सांगला हे त्या मार तरी त्या इंजेक्शन तो डॉक्टर त्या सांगता हे सगळं रिपोर्टाचे मॅशिन तर डॉक्टर त्या सांगता त्यांना तुझे फेमिली डॉक्टर सांगले ते आता त्याचं खूप इन्व्हेशन झालं आणि आता ते बऱ्याक पडत म्हणून इंजेक्शन केलं आणि अक्षरशः हातुच्या हत्या झाली आणि अर्ली आमचे पंतप्रधान सध्याचे नरेंद्र मोदीजी त्यांनी सुद्धा इन्क्वायरी कमिटी टिक्स दिली काम केलं कल्पना ना कोणाचे वाचना तर ते आज केले काम भारतीयांसाठी देशासाठी ते आठवण म्हणून त्याचे बलिदानचे दीस म्हणून आज मानयत आणि ऐकले की त्यावेळात स्वतः जर धड्या पती तर पुढे आशि त्या हंगाच्या डायरेक्ट आमच्या काश्मीरात गेला जे सत्ताग्रहात आणि त्या सत्ताग्रहिक त्याची मनुष्य त्याची भूमिदान हत्या केली आणि आज दिली पण तिथे आम्ही साधले करतात म्हणजे अवसर मिळते असताना आणि ते हे असे त्याची जे हे असा त्याचे विचार देशाच्या लोकांनी ते लोकांकडून हालपास जो असा देशाचा लोकांना की असे आमचे फुडारी आशिले आणि असे फुडारी आमचे झाले आणि देशामध्ये आपण केले आणि आज आम्ही किती करतात

श्यामाप्रसाद यांच्या सगळी जो आमच्या मध्ये आसात गो राज्याचे मुख्यमंत्री आणि आताचे कृषी मंत्री बाब रवी सर तसेच फोड्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष बाब रिदेश नाईक आमचे ओबीसी कमिशनचे ऍडव्होकेट मनोर सर आमचे मंडळचे अध्यक्ष आणि आमचे बाब अकुल दळवी तसेच हा जमलेले आमचे सरपंच कुठे खाण्याकडचे आणि बाकी सगळे पंच बाकीचे आमचे कौन्सिलर्स आणि सगळे तुम्ही कार्यकर्ते या कार्यक्रमात सगळ्या ज्यांनी हाजीर झाली म्हणून सगळ्यांचे आभार देऊ